नमस्कार मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये एक अत्यंत महत्त्वाची माहिती आपण पाहण्याचा प्रयत्न करणार आहोत. ती म्हणजे पणन हंगाम 2025-26 मध्ये किमान आधारभूत किंमत खरेदी योजनेअंतर्गत धान आणि भरड धान्य अशा खरेदीबाबत आज GR काढलेला आहे 4 नोव्हेंबर 2025 रोजी. जी काही धान खरेदी केली जाते ती जर पाहिलं तर केंद्र शासनाच्या धान खरेदीकरिता संपूर्ण त्यांच्यामध्ये एक विकेंद्रित खरेदी योजना ही राबवली जाते आणि या योजनेअंतर्गतच तयार होणारा जो काही CMR म्हणजे कच्चा तांदूळ राज्य शासनाने निर्धारित केलेल्या गोदामांमध्ये जमा करण्यात येतो. आणि त्यानुसार जर पाहिलं तर सन 2025-26 या हंगामामध्ये धान आणि भरड धान्य खरेदीसाठी सूचना निर्गमित करण्याची बाब शासनाच्या विचाराधीन होती आणि त्याच अनुषंगानं आज दिनांक 4 नोव्हेंबर रोजी GR काढलेला आहे. त्यामध्ये पणन हंगाम 2025-26 मध्ये केंद्र शासनाने किमान आधारभूत किंमत खरेदी योजनेअंतर्गत धान असेल, भरड धान्य आणि भरड धान्यामध्ये जर पाहिलं तर ज्वारी, बाजरी, मका व रागी आणि मायनर मिलेट्सच्या आधार जे काही किमान आधारभूत किमती म्हणजेच MSP म्हणजे मिनिमम सपोर्ट प्राइस हे जाहीर केलेले आहेत. त्यानुसार राज्यातील शेतकऱ्यांना किमान आधारभूत किमतीचा लाभ मिळावा या हेतूने राज्यात खरेदी केंद्रे सुरू करण्याकरिता ही जे काही धान खरेदी केली जाणार आहे त्यांच्या आधारभूत किमती काय असणार आहेत. त्याच्यामध्ये जर पाहिलं तर धान म्हणजे भात साधारण FAQचा जर माल असेल तर आधारभूत किंमत त्याला 2369 रुपये असणार आहे. आणि त्याच्यानंतर जर पाहिलं अ दर्जाचा जर माल असेल भात किंवा तांदूळ त्याच्यासाठी 2389 असणार आहे. त्यानंतर भरड धान्यासाठी ज्वारी जर संकरित ज्वारी असेल तर त्याला 3699 रुपये प्रति क्विंटल भाव असणार आहे. त्यानंतर ज्वारी जर मालदांडी असेल तर त्याला 3749 भाव असणार आहे. त्यानंतर बाजरीला 2775 रुपये प्रति क्विंटल, मका 2400 रुपये प्रति क्विंटल आणि रागी 4886 रुपये प्रति क्विंटल असा हा हमी भाव असणार आहे. त्यानंतर ही जी काही योजनेची व्याप्ती प्रसिद्ध करण्यासाठी जर पाहिलं तर संपूर्ण माहिती त्याच्यामध्ये त्याचे जे काही दर असेल किंवा त्याचा दर्जा कशा पद्धतीने असेल किंवा खरेदी केंद्रे कुठे आहेत हे दर्शवणारे फलक जर पाहिले तर सर्व कृषी उत्पन्न बाजार समिती, त्यानंतर ग्रामपंचायत, तहसील कार्यालय, पंचायत समिती कार्यालय इत्यादी ठिकाणी दर्शनी भागावर लावण्याची सक्त सूचना जिल्हाधिकाऱ्यांनी सर्व संबंधितांना द्याव्यात असं सुद्धा GR मध्ये स्पष्ट सांगण्यात आलेलं आहे. खरेदी केंद्रे व खरेदी संस्था निवडीबाबत जिल्हाधिकारी यांच्या अध्यक्षतेखाली पुढील समिती गठीत करण्यात येत आहे असं सांगण्यात आलेलं आहे. समितीचे सदस्य जर त्याच्यामध्ये कोण कोण असणार आहेत, जिल्हाधिकारी हे अध्यक्ष असतील, जिल्हा अधीक्षक कृषी अधिकारी सदस्य, जिल्हा उपनिबंधक सहकारी संस्था सदस्य, जिल्हा पुरवठा अधिकारी सदस्य, जिल्हा पणन अधिकारी, प्रादेशिक व्यवस्थापक संबंधित भौगोलिक क्षेत्रानुसार सदस्य सचिव असणार आहेत हे. त्यानंतर मग खरेदी केंद्र कसे असणार आहे, तर मागील हंगामामध्ये जे काही सुरू असणारे खरेदी केंद्रांपैकी मागील पणन हंगामामध्ये तक्रार नसलेली खरेदी केंद्रे हे 2025-26 मध्ये सुरू ठेवण्यात येतील अशा केंद्रांची तक्रार नसल्याची खात्री त्यांनी करून घेणं गरजेचं आहे, जे काही अभिकर्ता संस्थांनी नोंद झालेली आहे त्यांनी. त्यानंतर ज्या कोणत्या केंद्रांच्या तक्रारी असतील त्यांच्या जी काही चौकशी वगैरे करून त्यांची नेमकी काय त्यांना परवानगी देणं किंवा नाकारणं हे त्यांच्या समितीसमोर प्रस्ताव सादर करणे हे गरजेचं आहे. खरेदी पद्धत कशी असणार आहे, त्यामध्ये जर पाहिलं तर प्रत्येक गाव एका विशिष्ट खरेदी केंद्रास जोडलं जाणार आहे. त्यानंतर खरेदी केंद्रे व प्रत्येक खरेदी केंद्रास जोडण्यात आलेल्या गावाची यादी किंवा त्यांची नावाची यादी पुरेशी प्रसिद्धी देण्यासाठी जिल्हाधिकारी आणि खरेदी अभिकर्ता संस्थांनी दक्षता घेण्याची गरज आहे. खरेदी केंद्रांना जोडण्यात आलेल्या गावांचे क्षेत्र व गावनिहाय शेतकऱ्यांची यादी तलाट्याकडून प्राप्त करून घेऊन त्याची नोंद खरेदी केंद्रावरील रजिस्ट्रेशनमध्ये करणे हे सुद्धा अभिकर्ता संस्थांचं कार्य असणार. त्यानंतर ऑनलाईन शेतकरी नोंदणी कशी पद्धतीने केली जाणार आहे? शेतकऱ्यांकडील धान असेल, भरडधान्य खरेदी करताना ऑनलाईन खरेदी पद्धत सुरू करण्यात आली आहे. सदर ऑनलाईन खरेदी करिता पणन हंगाम 2025-26 साठी BEAM यांच्या प्लॅटफॉर्मचा वापर करून केंद्र शासनाच्या निर्देशाप्रमाणे त्या नोंदी PFMS म्हणजे public fund monitoring system, CFPP, त्यानंतर CFSP या तसेच केंद्र शासनाने सूचित केलेल्या अन्य सर्व संकेतस्थळांसोबत संलग्न करणे हे अनिवार्य आहे. त्यानंतर जर पाहिलं तर ही जी काही खरेदी किंमत हमीभावानं केले जाणार आहे त्याची खरेदीची सर्व प्रक्रिया ही ऑनलाईन असल्याने शेतकऱ्यांना लाभ घेण्यासाठी इच्छुक असलेल्या सर्व शेतकऱ्यांची ऑनलाईन नोंदणी करणे आवश्यक आहे आणि शासनाने दिलेल्या मुदतीत सर्व शेतकऱ्यांची BEAM यांच्या प्लॅटफॉर्मवर नोंदणी करणे आवश्यक आहे. शेतकऱ्यांची ऑनलाईन नोंदणी ही आधार प्रमाणीकरण पद्धत वापरूनच करण्यात यावी. तसेच शेतकऱ्यांनी जे काही ऑनलाईन नोंदणीमध्ये आपला आधार क्रमांक, बँक खाते क्रमांक, सातबारा उतारा, पीक पेरा इत्यादी तसेच अन्य आवश्यक बाबींची नोंदणी करण्यात यावी आणि त्याच्यासोबतच कृषी विभागाकडून लागू करण्यात आलेल्या ॲग्रीस्टॅक म्हणजे किसान कार्ड या संकेतस्थळावरील शेतकरी क्रमांक म्हणजे फार्मर ID वरील नोंद घेणं सुद्धा बंधनकारक आहे. संपूर्ण नोंदणी वगैरे झाली, नोंदणी झाल्याच्या नंतर काय आहे तर ऑनलाईन नोंदणीकृत शेतकऱ्यांकडून प्रत्यक्ष धान खरेदी कशा पद्धतीने होणार आहे? केंद्रावर गर्दी टाळू नये किंवा कायदा व सुव्यवस्था राखण्यासाठी शेतकऱ्यांना खरेदी केंद्रावर येण्यापूर्वी आपला जो काही माल घेऊन यायचा आहे त्याच्यासाठी SMS द्वारे त्यांना पूर्वसूचना देण्यात यावी असं सुद्धा सांगण्यात आलेलं आहे. आणि सर्वात महत्त्वाचा जो मुद्दा पाहिला तर धान किंवा भरड धान्य खरेदीचा कालावधी कसा असणार आहे ते सुद्धा इथं तुम्ही पाहू शकता की धान भरड धान्य खरेदीचा कालावधी हा खरीप पणन हंगामासाठी धान ह्याच्यासाठी जर पाहिलं तर 3 नोव्हेंबर 2025 ते 31 मार्च 2026 पर्यंत हे धान म्हणजे भात खरेदी केले जाणार आहे. आणि भरड धान्य त्याच्यामध्ये जर पाहिलं तर भरड धान्यामधील 3 नोव्हेंबर 2025 ते 28 फेब्रुवारी 2026 पर्यंत खरेदी केले जाणार आहे. हे खरीप हंगामाचं आहे. आणि रब्बी हंगामाचं जर असेल तर केंद्र शासनाकडून प्राप्त सूचनानुसार स्वतंत्रपणे कळवण्यात येईल असं सुद्धा सांगण्यात आलेलं आहे.
तर अशा पद्धतीने हा जो काही खरेदीचा GR आहे त्याच्याबद्दलचा आपण संपूर्ण माहिती पाहिलेली आहे. आणि व्हिडिओ आवडत असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि तुमच्या शेतकरी बांधवांना शेअर करा, जेणेकरून त्यांनाही याचा फायदा होईल.
अशा पद्धतीचं नवीन नवीन अपडेट तर आपल्या चॅनलवरती येतच असतात. चॅनलला जर सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करून ठेवा, जेणेकरून महत्त्वाचे अपडेट आल्यानंतर ते तुमच्यापर्यंत पोहोचेल. भेटूया नवीन माहितीसह नवीन व्हिडिओमध्ये. धन्यवाद.